नमस्कार, SANSKAR CHAV MAYECHI and vlog चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपमा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर वाटाणा, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, गाजर, कांदा, हिरवी मिरची, जिरं, उडदाची सफेद डाळ, चण्याची डाळ, मीठ, काजू, मोहरी, लिंबू आणि किसलेलं हे थोडंसं किसून घेतलेलं आलं आहे. चला आता आपण सुरुवात करूया. आता आपण कढईमध्ये तूप घालायचं आहे. 2 चमचे मी कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये हा 1 वाटी रवा आहे, तो आपण भाजून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटे मंद आचेवरती सतत रवा फिरवत राहायचा आहे. बघा, रेडी झालेला आहे भाजून आपला रवा. 5 मिनटं बरोबर लागलेली आहे रवा भाजायला. काढून घेऊयात आणि त्यानंतर एका पॅनमध्ये आपण 1.5 चमचा तूप घालायचा आहे. बघा, 1 चमचा घातला. पुन्हा आपण हा अर्धाच चमचा घालत आहोत. हे पहा, अर्धा चमचाच घातलेला आहे पुन्हा. आणि त्यामध्ये आपण शेंगदाणे ॲड केलेले आहे. शेंगदाणेसुद्धा एखादा मिनिटभर आपण तुपामध्ये चांगले फिरवून घ्यायचे आहेत आणि गॅस मात्र स्लोच ठेवायची आहे. आता त्यानंतर काजू आपण ॲड करून घ्यायचे आहेत. काजूसुद्धा आपण एखादा मिनिटभर फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि काजू एखादा मिनिटभर असा हलका हलका कलर बदली झाला पाहिजे आणि मग आपण आता काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही, जास्तही आपल्याला फ्राय करायचे नाही आहेत. आता हे सगळे काजू आणि शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, मस्त क्रिस्पी क्रिस्पी असे शेंगदाणे आणि काजू भाजून झालेले आहेत. आता आपण मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण चण्याची डाळ 1 चमचा घेतलेली होती, तीसुद्धा ॲड करून घ्यायची आहे. सफेद उडदाची डाळ 1 चमचा होती, तीसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. आणि कलर बदलेपर्यंत आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. हे पहा, डाळींचा कलर बदललेला आहे. त्यामध्ये आता आपण कढीपत्ता ॲड केला, हिरवी मिरची ॲड करून घेतलेली आहे आणि 2 ते 3 मिनटं छानपैकी अशी मिरची आणि डाळी फिरवून घ्यायच्या, म्हणजेच फ्राय करून घ्यायच्या. त्यामध्ये आता 2 चमचे वाटाणा, हिरवा वाटाणा ॲड केलेला आहे. तोसुद्धा 2 ते 3 मिनटं तुपामध्ये छानपैकी असा फ्राय करून घ्यायचा. आता आपण अर्धा चमचा जिरं घातलेले आहेत. जिरं एखादा मिनिटभर तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलही घालू शकता, पण तुपामध्ये खूपच छान आणि टेस्टी असा उपमा लागतो खायला, खूपच छान लागतो. आता आपण गाजर तुकडे करून घेतलेले होते ते घेतलेलं आहे, ते सुद्धा एखादा मिनिटभर आपण फिरवून घ्यायचं. आणि आता एक वाटी कांदा चिरून घेतलेला होता, तोही 2 ते 3 मिनटं तुपामध्ये छानपैकी असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर आणि कढीपत्ता तुम्ही जेवढा जास्तीचा घालाल तेवढा आपला उपमा चविष्ट आणि चवदार होणार आहे. लक्षात असू द्या, कांदा जास्त फ्राय नाही करायचा आहे, कांदा कच्चे पण जाईपर्यंतच फक्त फ्राय करायचा. आणि 1 चमचा किसलेलं आलं घेतलेलं आहे, ते सुद्धा एखाद्या मिनिटभरच आपण मिक्स करायचं, म्हणजेच फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ज्या बाऊलच्या मापाने आपण रवा घेतलेला होता, 1 वाटी रव्याला 3 वाटी आपण पाणी घालणार आहोत. हे बघा, 1 वाटी, ही दुसरी वाटी गरम पाणी घ्यायचं आहे, ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी, 3 वाट्या पाणी घालायचं आहे. आणि अगदी 3 चमचे जास्त पाणी घ्यायचं आहे, कारण आपण भाज्याही ॲड केलेल्या आहे ना, त्यामुळे आपण 1 वाटी रवा आणि 3 वाटी पाणी घातलं आणि एक्स्ट्रा 3 चमचे पाणी घेतलेलं आहे. असं छानपैकी असं ढवळून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बघा, चवीनुसार मीठ घालून एखादा मिनिटभर आपण ढवळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर उकळी येईपर्यंत आपण झाकण ठेवायचं आहे. थोडासा गॅस मोठा करायचा, मीडियम करायचा आणि उकळी यायची वाट बघायची. हे बघा, उकळी आलेली आहे, दिसत असेल तुम्हाला उकळी आली. आता आपण झाकण काढून बघूयात. थोडंसं भाज्या जास्त शिजल्या गेल्या नाही पाहिजे, अर्ध कच्च्या अशा असल्या पाहिजे. उपमा खाताना भाजीची सुद्धा आपल्याला टेस्ट कळते आणि मग त्या भाज्या उपम्यामध्ये खूपच टेस्टी लागतात. आता आपण त्यामध्ये भाजलेला रवा आहे तो ॲड करून घेऊया. या प्रकारे आपल्याला रवा ॲड करायचा आहे, थोडा थोडा घालायचा आणि एका हाताने चमच्याने ढवळत राहायचं, कारण की मग गुठळ्या होत नाही आहे. एकदम जर घातला तर गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून असा थोडा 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 रवा घालायचा. एका हाताने रवा थोडा थोडा घालायचा आणि दुसऱ्या हाताने चमच्याने फिरवत राहायचं आहे. आता असं फास्ट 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 असं 2 मिनटं तरी फिरवत राहायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपण रवा सारखा असा फिरवत राहायचा आहे. 2 ते 3 मिनटं रवा आपण एकसारखा असा फिरवून घ्यायचा आहे.
हे पहा, आता या स्टेजला आपण अगदी चिमूटभर साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, उपम्याला आणखीच टेस्ट येते. त्यामुळे आपण साखर अगदी चिमूटभर घालायची आहे, जास्त नाही घालायची. आता 2 मिनटं गॅस बंद करून झाकण ठेवायचं. 2 मिनटं झालेली आहे. हे बघा, वाव, किती मस्त आणि सुंदर दिसत आहे. त्यामध्ये आपण 3 चमचे तूप घालणार आहोत. तूप घातल्यानंतर उपमा खूप खूप छान चविष्ट असा उपमा बनला जातो. आता आपण या स्टेजला काजू आणि शेंगदाणे फ्राय करून घेतलेले होते, ते सुद्धा ॲड करून घ्यायचे आहे आणि कोथिंबीरही ॲड करायची आहे. त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि एखादा मिनिटभर फिरवून घ्यायचं. पुन्हा गॅस बंद केलेली आहे आणि आता आपण झाकण ठेवूया. 2 मिनटं या स्टेजला झाकण ठेवून असाच उपमा ठेवून द्यायचा आहे. हे बघा, बघू शकताय, 2 मिनटानंतर झाकण काढून वाव, किती सुंदर आणि किती छान उपमा आपला रेडी झालेला आहे. जास्त सुटसुटीतसुद्धा बनवायचा नाही, कारण जास्त सुटसुटीत जर का आपण उपमा बनवला तर खाताना गिळायला त्रास होतो, मग पाणी पिऊन गिळावं लागतं. त्यापेक्षा आपण उपमा असाच बनवायचा, थोडासा थपथपीत असला पाहिजे. हे बघा, मस्त, खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी टेस्टी असा आपला उपम्याची रेसिपी झालेली आहे. बघू शकताय किती मस्त दिसत आहे आणि किती सुंदर आहे. जर तुम्हाला माझी उपमा रेसिपी आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.